सगळ्यांनी समोर झालं पाहिजे आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे. काय वाटतं?
काय वाटेल त्याला गाडी नसेल लागली त्या टायमाला, एसटी फिस्टी नसेल काय झालं, दुसरं मला काय वाटणार? नसन गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसन लागली, कारण परभणी ते केज गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसेल लागली. अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलला फिझेलाला पैसे नसतात, गरीब माणूस नसन आला, गरिबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरिबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही, फक्त हे मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विषय. पण आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता, आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी झालं होतं हे सांगितलं पाहिजे, कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण हे कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत, आम्ही कधीच दबू देणार नाही. प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार, दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय आणि जनता कशाला म्हणते, म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला हा 28 डिसेंबरचा, आणि जनतेच्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार, राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना, आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे. काय वाटतं?
काय वाटेल त्याला गाडी नसेल लागली त्या टायमाला, एसटी फिस्टी नसन काय झालं, दुसरं मला काय वाटणार? गाडी फिडी नसन, गाडी प्रॉब्लेम असतो त्या टायमाला नसन लागली, कारण परभणी ते केज गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसेल लागली. अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलला फिझेलाला पैसे नसतात, गरीब माणूस नसन आला, गरिबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरिबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही. फक्त हे मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विषय संपला. आणि आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, हा, बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता. आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे. कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण हे कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत आम्ही, कधीच दबू देणार नाही. प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार, हा, दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय आणि जनता कशाला म्हणते, म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला हा 28 डिसेंबरचा, आणि जनतेच्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार आणि राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना, आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे. काय वाटतं?
काय वाटेल तर गाडी नसेल लागली त्या टायमाला, एसटी फिस्टी नसेल, काय झालं दुसरं मला काय वाटणार, गाडी फिडी नसेल, गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसेल लागली, कारण परभणी ते केस गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसेल लागली. अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलला फिझेलाला पैसे नसते, गरीब माणूस नसेल आला, गरीबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ती महाविकास आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरीबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही. फक्त हे मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विषय संपला. आणि आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, हा, बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता. आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे. कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण हे कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत आम्ही, कधीच दबू देणार नाही. प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार, हा, दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय. आणि जनता कशाला म्हणते? म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला हा 28 डिसेंबरचा. त्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार आणि राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना, आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे. काय वाटतं?
काय वाटेल त्याला गाडी नसेल लागली त्या टायमाला, एसटी फिस्टी नसन काय झालं, दुसरं मला काय वाटणार? गाडी फिडी नसन, गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसन लागली, कारण परभणी ते केज गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसन लागली. अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलाला फिजेलाला पैसे नसते, गरीब माणूस नसन आला, गरीबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरीबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही. फक्त मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विषय संपला. आणि आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता. आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे. कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत आम्ही, कधीच दबू देणार नाही. प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार, दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय. आणि जनता कशाला म्हणते? म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला हा 28 डिसेंबरचा, आणि जनतेच्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार आणि राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना, आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे. काय वाटतं?
काय वाटेल त्याला गाडी नसेल लागली त्या टायमाला, एसटी फिस्टी नसन काय झालं, दुसरं मला काय वाटणार? गाडी फिडी नसन, गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसन लागली, कारण परभणी ते केज गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसेल लागली. अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलाला फिजेलाला पैसे नसते, गरीब माणूस नसन आला, गरीबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरीबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही, फक्त मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विषय. आणि आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगले जातात आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे, कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत, आम्ही कधीच दबू देणार नाही. प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार, दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय आणि जनता कशाला म्हणते, म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला हा 28 डिसेंबरचा, आणि जनतेच्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार, राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना, आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे. काय वाटतं?
काय वाटेल त्याला गाडी नसेल लागली त्या टायमाला, एसटी फिस्टी नसेल, ते झालं. दुसरं मला काय वाटणार, गाडी फिडी नसेल, गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसेल लागली, कारण परभणी ते केज गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसेल लागली. अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलला फिझेलाला पैसे नसते, गरीब माणूस नसेल आला, गरीबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरीबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही, फक्त मीडियात गोड गोड बोलणार, गोड गोड बोलणार, यांचा विषय. आणि आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता, आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे, कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत, आम्ही कधीच दबू देणार नाही. प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार, दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय. आणि जनता कशाला म्हणते? म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला हा 28 डिसेंबरचा आणि जनतेच्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार आणि राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना, आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला टाळलं एक चर्चा आहे, काय वाटतं?
काय वाटेल त्याला गाडी नसेल लागली त्या टायमाला, एसटी फिस्टी नसन ते झालं. दुसरं मला काय वाटणार, गाडी फिडी नसन, गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसन लागली, कारण परभणी ते केज गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसेल लागली. अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलला फिझेलला पैसे नसते, गरीब माणूस नसन आला, गरीबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरीबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही. फक्त हे मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विषय संपला. पण आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता. आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे, कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण हे कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत, आम्ही कधीच दबू देणार नाही. प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार, दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय आणि जनता कशाला म्हणते? म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला हा 28 डिसेंबरचा आणि जनतेच्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार आणि राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना, आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे, काय वाटतं?
काय वाटेल त्याला गाडी नसेल लागली त्या टायमाला, एसटी फिस्टी नसन ते झालं. दुसरं मला काय वाटणार, गाडी फिडी नसन, गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसन लागली, कारण परभणी ते केज गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसेल लागली. अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलला फिझेलला पैसे नसते, गरीब माणूस नसन आला, गरीबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरीबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही, फक्त मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विषय संपला. पण आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता. आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे. कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत आम्ही, कधीच दबू देणार नाही. प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबू नाही देणार, दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय आणि जनता कशाला म्हणते, म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला 28 डिसेंबरचा, आणि जनतेच्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना, आपण सगळ्यांना साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे. काय वाटतं?
काय वाटेल तर गाडी नसेल लागली त्या टायमाला, एसटी फिस्टी नसेल, ते झालं. दुसरं मला काय वाटणार, गाडी फिडी नसेल, गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसेल लागली, कारण परभणी ते केस गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसेल लागली. अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलला फिझेलला पैसे नसते, गरीब माणूस नसेल आला, गरीबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरीबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही, फक्त मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विषय संपला. पण आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता. आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे. कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत आम्ही, कधीच दबू देणार नाही. प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबू नाही देणार, दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय आणि जनता कशाला म्हणतात? म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला हा 28 डिसेंबरचा आणि जनतेच्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार, राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना, आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे. काय वाटतं?
काय वाटेल त्याला गाडी नसन लागली त्या टायमाला, एसटी फिस्टी नसन, काय झालं दुसरं मला काय वाटणार? गाडी फिडी नसन, गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसन लागली, कारण परभणी ते केज गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसन लागली. अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलला फिझेलाला पैसे नसतात, गरीब माणूस नसन आलं, गरिबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरिबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही. फक्त मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विश्वास. आणि आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता. आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय, या लोकांनी समोर येऊन SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे, कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण हे कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत, आम्ही कधीच दबू देणार नाही. प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार, दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय आणि जनता कशाला म्हणते? म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला हा 28 डिसेंबरचा आणि जनतेच्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार, राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना, आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे. काय वाटतं?
काय वाटेल त्याला गाडी नसन लागली त्या टायमाला, एसटी फिस्टी नसन, काय झालं दुसरं मला काय वाटणार? गाडी फिडी नसन, गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसन लागली, कारण परभणी ते केज गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसन लागली. अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलला फिझेलाला पैसे नसतात, गरीब माणूस नसन आलं, गरिबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरिबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही. फक्त हे मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विषय संपला. पण आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता. आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे. कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण हे कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत आम्ही, कधीच दबू देणार नाही. प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार, दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय आणि जनता कशाला म्हणते, म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला हा 28 डिसेंबरचा, आणि जनतेच्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार, राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना, आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे. काय वाटतं?
काय वाटेल, त्याला गाडी नसेल लागली त्या टायमाला, एसटी फिस्टी नसन, काय झालं दुसरं मला काय वाटणार, गाडी फिडी नसन, गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसन लागली, कारण परभणी ते केज गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसन लागली. अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलला फिझेलाला पैसे नसते, गरीब माणूस नसन आला, गरीबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरीबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही. फक्त हे मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विषय संपला. पण आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता. आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे. कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण हे कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत आम्ही, कधीच दबू देणार नाही. प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार, दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय. आणि जनता कशाला म्हणते, म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनते आणि जनतेच्या वतीने आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार, राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना, आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे. काय वाटतं?
फोन आलाय कोणाचा त्याच्यावर. तो नंबर आहे, जाऊ द्या.
तर गाडी नसन लागली त्या टायमाला, एसटी फिस्टी नसन हे झालं.
131 131.
दुसरं मला काय वाटणार, गाडी फिडी नसन, गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसन लागली, कारण परभणी ते केज गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसन लागली. अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं.